चिलाबाई देवस्थानाचा मंदिर परिसर अतिशय विलोभनीय आहे. मंदिरामध्ये प्रवेश करण्याच्या आधीच आपल्याला इकडे दरगोबाचा डोंगर खुणावं लागतो आणि आपली पावलं आपसुकच दरगोबाकडे वळू लागतात. आपण या मंदिराकडे जात असताना प्रथमतः आपल्याला अशा दगडी पायऱ्या लागतात आणि एक मोठी कमान लागते, या कमानीवरती एका बाजूला हिरव्या चुळ्यामध्ये आहेत त्या चिलाबाई आणि डाव्या हाताला दरगोबांच्या असलेल्या आहेत त्यांच्या पत्नी मिताबाई. कमानीमधून प्रवेश करताना एक नंदी देखील आपल्याला पाहावयास मिळतो. इथून पुढं गेल्यानंतर आपल्याला अजून एक शिवलिंगाचं मंदिर व एकीकडे दीपमाळा दिसतात. यानंतर या घनदाट जंगलामध्ये पायऱ्या हरवल्यासारख्या वाटतात आणि यातूनच वाट काढत आणि या दगडी पायऱ्या चढत चढत आपण पुढे मार्गस्थ होत असतो. दरगोबा देवाच्या पायऱ्या चढत असताना चहूबाजूनी लागणारी हिरवाई काँक्रीटच्या जंगलात हरवलेल्या माणसांना आकर्षित करते, मोहून टाकते. अगदी त्याला या निसर्गाकडे पाहण्याचा, निसर्गाचा अनुभव घेण्याचा एक आल्हाददायक आणि नैसर्गिक उल्हास देते. या कारणानेच दरगोबा मला निसर्गाचा देव वाटतो. हा निसर्गात समावलेला, निसर्गात एकरूप झालेला आणि निसर्गातच विलुप्त झालेला असा हा देव आहे. इथे हिरवाई आहे, हवेतील गारवा आहे, पक्ष्यांचे कूजन आहे. हेच तर खऱ्या अर्थाने देवाचे पूजन आहे. दरगोबा देवस्थानाचं दर्शन म्हणजे खरं तर ही एक निसर्ग यात्रा आहे. चहूबाजूनी पसरलेला हिरवागार निसर्ग आणि त्यामधून मार्गक्रमण करत आपण चालत राहतो. आपली दमछाक होते खरी, परंतु ही निसर्ग आपल्याला त्या दमछाकीपासून उल्हास देतो, उत्साह देतो, आनंद देतो आणि आपली चिमुरडे मात्र या चढणीवरती देखील उड्या मारत मारत पुढे जात राहतात.
मध्यभागापर्यंत चढून पुढे आल्यानंतर पाठीमागे ज्यावेळी आपण पाहतो त्यावेळी चिलाबाई देवस्थानाच्या जवळ असलेला मोठा तलाव आपल्याला दिसू लागतो. चौबाजूंनी पसरलेला डोंगर आणि या डोंगरातून वाहत आलेलं पाणी या तलावाला समृद्ध करतं आणि नुकताच पाऊस पडून गेल्यामुळे हा तलाव टच्च फुगलेला आहे. आणि आता आपण पुढे जाऊ लागतो त्यावेळी आपल्याला दिसू लागते ही सुंदर आणि भव्य अशी दरगोबाची कमान. ही कमान जी आहे ते अतिशय उंचीवर आणि समृद्धपणे पूर्णतः दगडामध्ये बांधलेली आहे. याला नुकताच कलर केलेला दिसत आहे. या कमानीच्या आपण जवळ आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दोन कीर्तिमुख देखील दिसतात. या खड्या पायऱ्या चढून आपण वर आल्यानंतर डाव्या हाताला नंदीचं मंदिर लागतं आणि नंदीच्या मंदिराच्या बरोबर समोर दरगोबा देवस्थानाचं मंदिर आहे. या मंदिराची वाट थोडी छोटीशी आहे. यातून वाकून आपण आत गेल्यानंतर आपल्याला दिसतं ते म्हणजे दरगोबा देवस्थानाचं ठिकाण. खरं तर दरगोबा आपल्या घोड्यासहित या पर्वतामध्ये विलुप्त झालेले होते. प्रतिकात्मक रूपातच आपण समोर दिसत असलेल्या पाषाणालाच दरगोबा मानून त्याची पूजा आपण या ठिकाणी करत असतो. दरगोबा मंदिराच्या प्रांगणामधून अतिशय सुंदर असा हा चिलाबाईचा तलाव आपल्याला दिसू लागतो. ह्या ठिकाणी हे चिलाबाईचं मंदिर किती विलोभनीय दिसतंय आणि समोरच चिलाबाईच्या तलावामध्ये बोटिंग देखील होत असताना आपल्याला दिसतंय. चौबाजूचा हा डोंगर आणि हिरवाईनं पूर्णतः नटलेला आहे. हेच ते नंदीचं मंदिर जे आपण आत्ताच पाहिलं होतं आणि या ठिकाणी हे दिसतंय ते दरगोबा देवस्थानाचं ठिकाण. दरगोबा मंदिराच्या समोरच दोन दीपमाळा असलेला एक उंचवटा आहे. त्या ठिकाणी आपण गेल्यानंतर अतिशय विलोभनीय असं समोर चिलाबाई तलाव आणि निसर्गाचं अलौकिक रूप आपल्याला दिसतं.
दरगोबा देवस्थानाच्या पायऱ्या चढून वर आल्यानंतर डाव्या हाताला एक वाट लागते. ती वरती घोड्याचं मंदिर, दरगोबांच्या घोड्याचं मंदिर जिथं आहे तिथं ती घेऊन जाते. खरं तर हा मार्ग निसरडा आणि खडतर आहे. या मार्गावरती आपण जाऊ नये, पण जर जात असाल तर आपण खूप काळजी घेतली पाहिजे. पावसाळ्यामध्ये याच वाटेने जुळू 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 असे झरे वाहत असतील. खरं तर पावसाळ्यामध्ये आल्यानंतर या वाटेचा आपण आनंद घेतला पाहिजे. या वाटेवरती बसल्यानंतर धबधब्यात भिजतोय असा आल्हाददायक अनुभव नक्कीच येत असेल असं या वाटेवरतून चढताना आपल्याला वाटत राहतं. थोडीशीच ही वाट आहे आणि ह्या वाटेने वर गेल्यानंतर आपल्याला समोरच छोटंसं असं दरगोबांच्या घोड्याचं मंदिर आपल्याला दिसतं. तसेच इथे एक गावकऱ्यांनी बसवलेला झेंडा देखील दिसतो आणि इथून निसर्गाचा अतिशय मधुर असा अनुभव आपल्याला मिळतो. दरगोबा मंदिराच्या शेजारीच खंडोबाचं एक मंदिर आहे. अगदी छोटंसं असं हे खंडोबाचं मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. या खंडोबाचं देखील या ठिकाणी नैसर्गिक रूप आपल्याला पाहायला मिळतं. तसेच त्या खंडोबाकडे जाताना रस्त्यामध्येच एक शिवलिंग आणि अजून एक मंदिर आपल्याला दिसतं. तसंच तिथं एक घोड्याची एक पुरातन मूर्ती देखील लाकडाची आपल्याला दिसते. श्री दरगोबाच्या अलौकिक दर्शनानंतर आपण परतीच्या मार्गावरती या पायऱ्या उतरू लागतो. उतरताना मात्र खूप आनंद वाटतो. चढताना जी दमछाक झाली होती तशी दमछाक आता उतरताना होत नाही आणि आपण अतिशय आनंदानं या पायऱ्या उतरून खाली येऊ लागतो आणि निसर्गाचा उलटा रूप आपण पाहू लागतो. चढताना अंगावर येणारी हिरवाई आता उतरताना समोर दिसायला लागते. त्याच्या हिरवाईचे प्रत्येक रूपं आपल्याला दिसायला लागतात. चिलाबाईच्या मंदिराच्या प्रांगणामधून चिलाबाई मंदिराकडे ज्यावेळी आपण मार्गक्रमण करू लागतो त्यावेळी आपलं स्वागत करतात ते म्हणजे अलौकिक असे नंदी महाराज. खूप मोठी अशी नंदीची ही मूर्ती असली तरी देखील ती पाषाणातील नसून प्लास्टिकमध्ये बनवलेली आहे, पण तो अतिशय आकर्षक अशी ही मूर्ती आहे. या मूर्तीला आपण नमन करून पुढे जाऊ लागतो. त्यावेळी आपल्याला एक भव्य अशी लाल दगडामधील कमान आपल्याला दिसते. त्यावरील जय आणि विजय या स्वागत मूर्त्यांचा स्वागत सत्कार स्वीकारून आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो आणि मंदिराची पाठीमागची बाजू आपल्याला दिसू लागते. तसेच उजव्या बाजूला तलावाकडे जाण्याचा मार्ग आहे. तलावामध्ये पाय धुवून मग देवताचे दर्शन करावं असं या ठिकाणी क्रम आहे. त्यानुसारच आपण तलावाकडे चालू लागतो. तलाव हा नुकताच पावसाळा होऊन गेल्यामुळे पाण्यानं टच्च भरलेला असल्याकारणानं उजव्या साईडला असलेल्या चिंचेच्या चबुतऱ्यापर्यंत आपल्याला जाता येत नाही आणि तसंच बऱ्याचशा पायऱ्या आणि मार्ग हे पाण्याखाली गेलेले आहेत. या ठिकाणीच आतमध्ये पायाप्पा कासार यांची देखील समाधी आहे असं देखील म्हटलं जातं, पण तो भाग आपल्याला आता दिसत नाही आहे. पाय स्वच्छ धुवून तोंडावरती पाणी मारून आपण परत एकदा चिलाबाईच्या मंदिराकडे मार्गक्रमण करू लागतो. चिलाबाई मंदिराकडे आपण आल्यानंतर प्रथमतः दिसते ते तुळशी वृंदावन आणि या तुळशी वृंदावनाला लागूनच श्री दत्तात्रयांचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये दत्तात्रयाचं दर्शन करून आपण थोडंसं पुढं आलं की आपल्याला चिलाबाईंच्या अगदी मंदिरासमोर असलेल्या चौपाळाचा भाग दिसतो. या चौपाळ्यावरती देवाचा घोडा आहे, नंदी महाराज आहेत, तसेच हत्ती, घोड्याच्या काही दगडी प्रतिमा देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तसेच एक शिवपिंड आणि अजूनही छोट्या छोट्या शिवपिंड या ठिकाणी पाहायला मिळतात. तसेच गणेशाची जीर्ण झालेली एक मूर्ती देखील या ठिकाणी दिसते. तसेच अजून एक मूर्ती आहे, पण ते ओळखणं कठीण जात आहे. या ठिकाणी हनुमानाचं एक मंदिर आहे आणि काळा कुट्ट असा पाषाण आहे आणि त्याच्यावरती चितारलेली हनुमानाची प्रतिमा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तसेच हनुमानांच्या समोर एक शिवलिंग देखील आपल्याला पाहायला मिळतं. तसेच बाजूलाच ज्योतिबाचं देखील एक मंदिर आहे. काळ्या पाषाणामधील ज्योतिबांची मूर्ती अतिशय सुमधुर दिसते. चिलाबाईच्या मंदिराकडे आपण ज्यावेळी येतो त्यावेळी डाव्या हाताला ज्या पायऱ्या लागतात वरती मंदिरावरती जाण्यासाठी, त्याच्यावरती या पायऱ्यांच्या वाटेच्या वरतीच एक मोडी लिपीतील शिलालेख आहे. तसेच मंदिरावरती वेगवेगळी हिंदू धर्माची प्रतीके चितारली गेलेली आहेत. त्यामध्ये हत्ती, सिंह, वाघ यांची प्रतीके आहेत. मंदिराच्या बाहेरूनच चिलाबाईचं सुंदर स्वरूप दिसू लागतं आणि आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो. प्रवेश केल्या केल्या आपल्याला दिसतात ते कासव महाराज आणि याला नमन करून आपण पुढे पाहू लागतो. दोन द्वारपाल आपल्याला दिसतात आणि आपण मंदिरामध्ये वाकून प्रवेश करतो आणि समोर दिसू लागतात माई चिलाबाई. चिलाबाईची पूजा करणारे देखील एक माईच या ठिकाणी आहेत हे पाहून खूप आनंद वाटला. इथे एक अलौकिक शांतता आहे आणि या ठिकाणी आपण स्थानबद्ध होतो. खूप मनोरम, शांत, आनंद आल्हाददायक वाटायला लागतं.
चिलाबाई मंदिरामध्ये पारंपरिक वाद्य आहेत आणि बऱ्याचशा मूर्त्या देखील या ठिकाणी चितारलेल्या आहेत. या ठिकाणी भांडी आहेत जे वेगवेगळ्या सणांच्या वेळी काही बनवण्यासाठी उपयोगात येत असतील, प्रसाद वगैरे आपल्याला करता येत असेल. तसेच या चिलाबाईच्या या ठिकाणी चिलाबाईची पालखी देखील आपल्याला पाहायला मिळते. चिलाबाईचं हे मंदिर इतकं सुंदर आहे आणि इतकं पारंपरिक प्रतीकाने भरलेलं आहे की इथून बाहेर निघावंसं वाटत नाही. बाहेर आल्यानंतर देखील इथलं वातावरण इतकं मनोरम आणि अलौकिक आहे की तासन तास इतक्या कठड्यावरती बसून आपण तलावाचं स्वरूप पाहू लागतो. निसर्ग आपल्याला आल्हादित करतो, आश्चर्यचकित करतो, आनंदित करतो, आकर्षित करतो आणि आपण त्या आकर्षणामध्ये स्थानबद्ध होऊन या ठिकाणी बसतो आणि केवळ आणि केवळ निसर्ग पाहू लागतो, आनंद घेऊ लागतो. या तलावामध्ये पोहण्याचा देखील आनंद आपण घेऊ शकतो. हा अतिशय सुरक्षित असा तलावाचा या ठिकाणी भाग आहे, ज्या ठिकाणी खूप अशा पायऱ्या आहेत. त्या पायऱ्यावरतीच खरं तर आपण पोहत असतो. हे जे मुलं या ठिकाणी पोहत आहेत हे त्या पायऱ्यावरतीच पोहत आहेत. या पायऱ्याचाच भाग आहे जो पाण्यानं ढकलेला आहे, डुबलेला आहे. हे आहे माता मिताबाई यांचं मंदिर. या मंदिराच्या बाहेरच पादुका यांचं देखील या ठिकाणी एक मंदिर आहे. मंदिराची वाट छोटीशी आहे, ते वाकून आपण आत गेल्यानंतर दिसू लागते सुंदर अशी मिताबाई देवींची मूर्ती. काळ्या पाषाणामध्ये असलेली ही मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अतिशय सुंदर मनमोहक अशी ही मूर्ती आहे.
या तलावामध्ये बोटिंगची देखील व्यवस्था आहे आणि मोटरबोटचे दर या ठिकाणी 500 रुपये असे आहेत. एक कुटुंब किंवा दोन कुटुंब या बोटमध्ये बसू शकतात आणि निसर्ग यात्रेवरती निघू शकतात. अतिशय मनोरम असा हा आणि खूप विस्तीर्ण असा हा तलाव आहे. त्यामुळे या तलावामध्ये बोटिंगचा आनंद आपण तासन तास देखील घेऊ शकतो. खरं तर अर्धा तासामध्ये ते आपल्याला फिरवून आणतात, परंतु त्यांना जर रिक्वेस्ट केली तर बऱ्याच ठिकाणी ते बोट थांबवतात आणि निसर्गाचा आल्हादित अनुभव आपल्याला घेता येतो. आता सामान्यपणे एक उत्सुकता असते की दरगोबा हे कोण आहे? तर या पारे या गावामध्ये पायापा कासार नावाचे एक भक्त राहत होते, ज्यांची श्रद्धा ही उज्जैनच्या महाकालेश्वरावर होती आणि त्यामुळे ते वारंवार उज्जैनची यात्रा करत असत. परंतु जसा जसा त्यांचा देह थकला तसं तसं त्यांना उज्जैनला जाणं शक्य होईना. त्यामुळे त्यांनी उज्जैनच्या महाकालेश्वरालाच विनंती केली की देवा भगवंता, तूच मला दर्शन द्यायला ये. त्याच्या विनंतीचा मान ठेवून उज्जैनचे महाकालेश्वरच हे दरगोबाचं रूप घेऊन या ठिकाणी राहायला आले. दरगोबांचं आपल्या बहिणीविषयी प्रचंड आकर्षण होतं, मानसन्मान त्यांना ते द्यायचे. याचा राग मनात धरून त्यांच्या पत्नी मिताबाई ह्या त्यांच्यापासून वेगळ्या राहिल्या. म्हणूनच या ठिकाणी चिलाबाईचं एक मंदिर आहे, दरगोबांचं एक देवस्थान आहे आणि त्यांच्या पत्नी मिताबाईचं एक सेपरेट देवस्थान असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. तर दरगोबा सांगितलं जातं असं की चिडून ते निघून गेले आणि घोड्यावर बसून ते या पर्वतामध्ये प्रविष्ट झाले, असं देखील या ठिकाणी सांगितलं जातं. निसर्ग ही केवळ एक सुंदर पार्श्वभूमी नाही, तो आपल्या आरोग्याचा आणि कल्याणाचा तसेच समाजाचा एक मूलभूत भाग आहे. मानवी जीवनासाठी तर निसर्ग हा आशीर्वादच आहे. ज्यावेळी पृथ्वीवर मानव देखील नव्हता तेव्हापासून निसर्ग या सृष्टीवर आहे आणि त्यानंच मानवाचं अस्तित्व या ठिकाणी निर्माण केलं. मानवाच्या अस्तित्वाला पोषक वातावरण या निसर्गानंच निर्माण केलं. निसर्ग हा मानवाला संरक्षणात्मक एक कवच प्रदान करतो. सर्व प्रकारच्या हानी आणि नुकसानीपासून तो संरक्षण देतो. मानवाला पाऊस आणि सूर्यप्रकाश या जगण्यासाठी असलेल्या अत्यावश्यक गोष्टी निसर्गातूनच प्राप्त होतात. निसर्ग ही देवाने मानवाला दिलेली अलौकिक अशी भेट आहे. निसर्ग हा एक धर्म आहे, त्याचंही एक संविधान आहे. त्यात आपण हस्तक्षेप केला की त्याची शिक्षाही आपल्याला मिळणारच मिळणार. मानवाला आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी काही ठेवायचं असेल तर त्यांनी निसर्गाचं शाश्वत स्वरूप सुरक्षित ठेवावं, बाकी काहीही करण्याची गरज नाही. लाखो रुपयाचा ऑक्सिजन कर्तृत्ववान किंवा क्रियाहीन असा कुठलाही मुलाहिजा न बाळगता तो निसर्ग आपल्यावर खर्च करतो, प्रत्येकावर खर्च करतो. त्याच्या या उपकारात राहणं हेच आपलं कर्तव्य नाही का? नैराश्य, चिंता, तणाव यातून जर मुक्ती हवी असेल तर आपण निसर्गाच्या सानिध्यात जातो आणि मंत्रमुग्ध होतो. माणूस निसर्गातच जन्माला येतो व निसर्गातच तो देहही ठेवतो. जन्म आणि मृत्यूच्या या कालावधीमध्ये तो निसर्गातच वावरत असतो. इतका निसर्ग त्याच्या जगण्याचा अविभाज्य भाग होऊन जातो. तो निसर्गात रमतो, निसर्गही त्याला भरभरून देतो. दोघेही एकमेकाचे अविभाज्य घटक बनून जातात. माणसावर निसर्गाचे इतके प्रचंड उपकार असतात की कृतज्ञतेच्या भावनेतून माणूस निसर्गाला देव मानतो व त्याचे पूजनही करतो. निसर्ग, अहो निसर्ग माणसाला कधीच काही कमी पडू देत नाही. तो माणसाला मालामाल करून टाकतो, आनंदी राहण्याचं गमक उलगडून सांगतो. निसर्गाच्या सानिध्यात माणूस हरवून जातो. त्याचे राग, त्याचे लोभ, त्याचा स्वार्थ सर्व काही मिटून जातो. निसर्गात बाटलीबंद पाणी पिणारा माणूस झळझळ वाहणाऱ्या झऱ्याचं पाणी पिऊ लागतो, तलावात पोहू लागतो, नदीमध्ये मनसोक्त डुंबू लागतो, धबधब्याखाली न्हाऊ लागतो. हायजीनच्या काळजीनं ग्रासलेला माणूस देखील निसर्गात आल्यानंतर न हात धुता चिंचा, बोरं, आवळे खाऊ लागतो, त्यात आनंद घेऊ लागतो. गाईगुरांच्या मागे पळू लागतो, शेळ्यांमध्ये रमतो, त्यांना कुरवाळत बसतो. एरवी तो प्राण्यांना हात देखील लावायला घाबरतो. निसर्गाशी नाळ तुटलेल्या, काँक्रीटच्या जंगलात अडकलेल्या माणसानं कधीतरी अशा नैसर्गिक देवतांच्या सानिध्यात येऊन वेळ घालवावा. सोबत आपल्या मुलांना देखील आणावं. इथला निसर्ग, भरभरून उधळत असलेला निसर्ग त्यांना दाखवावा. निसर्ग ही देवाने दिलेली अत्यंत सुंदर देणगी आहे. निसर्गामध्ये हवा, पाणी, वृक्ष यांचा समावेश होतो. नैसर्गिक, भौतिक किंवा भौतिक जग किंवा विश्वाचा व्यापक अर्थ म्हणजेच निसर्ग. निसर्ग म्हणजे सामान्य घटना, सामान्य जीवनाशी आद्योपांत असलेला संबंध. निसर्ग आपल्यासाठी एक अविस्मरणीय अशी देणगी आहे. म्हणून याला आपण जपलं पाहिजे, वाढवलं पाहिजे, जोपासलं पाहिजे, याचं संगोपन केलं पाहिजे. निसर्गावर आपण प्रेम करून त्यानं निर्माण केलेल्या या सृष्टीचा योग्य तो उपयोग करण्याची आपण खऱ्या अर्थानं गरज आहे. निसर्ग सुरूच राहिला तरच मानव जीवित राहील, सुरक्षित राहील, हे आपण लक्षात ठेवायला हवं, लक्षात ठेवायला हवं.